अशीच कुरकुरीत आणि सोप्या पद्धतीने बनवलेली ही चकली आता तुम्हीही घरी बनवू शकता. त्यासाठी लागणारे साहित्य आणि त्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, ते तुम्ही चेक करू शकता. चकलीच्या पिठामध्ये आपण आता दोन ते तीन मोठे चमचे तेल गरम करून घालणार आहोत. तेल हे जास्तही कडकडीत तापलेले नसावे. आता तेल आणि पीठ आपण चांगले एकजीव करून घेणार आहोत. आता यात चवीनुसार तिखट आणि मीठ घालून घेऊया. मंडळी, पीठ मळताना एवढी काळजी घ्या की सर्व पीठ एकत्र नका मळून ठेवू, जेणेकरून आपले पीठ कडक होणार नाही आणि चकली करायला प्रॉब्लेम येणार नाही. आणि मुख्य म्हणजे ह्या चकल्या मऊ पडत नाही आणि बरेच दिवस कुरकुरीत असतात. आता यात आपण थोडे थोडे पाणी घालून मऊसर असे मळून घेऊ. मंडळी, यामध्ये तुम्ही तीळही घालू शकता, जेणेकरून तुमची चकली आकर्षक दिसेल, पण तीळ मात्र ऑप्शनल आहे. हे बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे मी अर्धे पीठ तसेच ठेवले आणि अर्धे मळून घेतले, जेणेकरून आपले पीठ कडक होणार नाही. आता सोऱ्यामध्ये पीठ घालून आपण छान चकल्या तयार करून घेऊ. पीठ अगदी मध्यम प्रकारचे मळा, म्हणजे चकल्या आधी सहज तयार होतील. आता आपले तेल छान तापलेले आहे. आता इथे व्यवस्थित चकल्या तळून घेऊया. चकलीला आता सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्या. चकली तळून तयार आहे. आता आपण एका डिशमध्ये काढू. आपली कुरकुरीत चकली बनवून तयार आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.